श्रीहरी लॉन्स मंगल कार्यालयाला आग, आगीत गोडाऊन जळून खाक. नांदुरा रोडवरील सुटाळा बुद्रुक येथील श्रीहरी लॉन्सला मंगळवारी रात्री अचानक आग लागून कोट्यवधींचं सजावट साहित्य भस्मसात झाले. सदर आग खूप भीषण होती. आगीच्या ज्वाला 20 ते 25 फूट लांब उंचून दिसत होत्या. आग लागल्याने लॉन्स मालक दामोदरजी पांडे यांची पत्नी योगिता पांडे यांना दिसून आली. त्यांनी आरडाओरडा करून उपस्थितांना माहिती दिली आणि आग दिसताच बातमीही पसरली. हजारो लोकांनी गर्दी केली व नांदुरा रोड जाम झाला. भीषण आगीच्या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात बंदोबस्तासह उपस्थित झाले. तर आग विझवण्यासाठी खामगाव, नांदुरा, शेगाव, मलकापूर येथील अग्निशामक दल 3 जेसीबीला पाचारण करण्यात आले. यावेळी बाजूला MIDC मधून यश कंपनी, हिंदुस्तान लिव्हर तसेच वन एशिया येथून भरपूर पाणी उचलण्यात आले. रात्री 1 वाजेपर्यंत आग आटोक्यात आली नव्हती. सदर आगीत कोणतीही प्राणहानी किंवा जखमी झाले नाही. रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचं काम सुरू होतं. यावेळी प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते मदतीसाठी उपस्थित होते. एकच गोंधळ उडाला. आगीत मोठे गोडाऊनमधील मंडप सजावटीचं महागडे सामान पूर्णतः भस्मसात झाले. त्यामुळे घरावरील साहित्य उडून जात होते, तर भिंतीसुद्धा तडकल्या होत्या. आग विझत नसल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.